नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्रजप सांगणार आहे. हा मंत्रजप ऐकण्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आजचा मोठा बुधवार आहे. ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांची नित्य सेवा करत असतो, आजसुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थांची सेवा करत असताना एक मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. तर हा मंत्रजप करण्याआधी आपल्याला हात पाय तोंड धुवून स्वच्छ घ्यायचे आहेत. त्यानंतर देवघरात बसून म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या फोटोजवळ बसून तुम्हाला हा मंत्रजप करायचा आहे. बघा, ही सेवा पुरुष करू शकतात, महिला करू शकतात, त्याचप्रमाणे शिकणारी मुलेसुद्धा ही सेवा करू शकतात. स्वामी समर्थांच्या फोटोजवळ बसल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही उदबत्ती लावून श्री स्वामी समर्थांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे स्वामी समर्था, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर येऊ दे. घरामध्ये आरोग्य, बरकत, त्याचप्रमाणे दुःख दारिद्र्य कमी व्हावे यासाठी श्री स्वामी समर्थांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्ही हात जोडून श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप असा आहे की ओम श्री योगाय नमहा, ओम श्री योगाय नमहा. हा मंत्र जप आपल्याला एकवीस वेळा करायचा आहे. एकवीसपेक्षा जास्तही नको आणि एकवीसपेक्षा कमीही नको, बरोबर एकवीस वेळा हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप करताना अतिशय हळूवारपणे आणि कोणतीही घाई न करता हा मंत्र जप करायचा आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल तर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही सेवा करायची आहे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. तुमच्या मनामध्ये श्रद्धा नसेल आणि विश्वास नसेल तर स्वामी समर्थ कधीही आपल्या पाठीशी उभे राहणार नाहीत. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने ही सेवा करायची आहे. तुम्ही जर रोज पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून मंत्रजप करत असाल, स्वामींची सेवा करत असाल तर नक्कीच याचे फळ तुम्हाला मिळेल. यासाठी पूर्ण श्रद्धा आणि विश्वास स्वामींवर असायला हवा. विश्वास नसेल तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.